महाराष्ट्र केसरीचं मैदान दहिवडीकरांचं आज पार पडतंय आणि या मैदानात सेमी क्रमांक 6 सुटला. सेमी क्रमांक 6मध्ये पळत होता वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा आणि सर्जासोबत आज पायरा होता दुर्गा. मित्रांनो, विरुद्ध गाडी म्हणजे वर्सेस अर्जुन अर्जुन आणि राजा. मित्रांनो, अशी एक काटाकी लढत आपल्या पाहायला मिळाली. पित्र लेवल तुम्ही सेमी क्रमांक 6 पाहू शकता आणि या काटकी अशा लढतीत शेवटच्या क्षणाला निकाल घेतला आहे. म्हणतातच ना, तो तोंडावरती निकाल घेतो म्हणजे घेतोच. एकदा तर असं मैदान झालं की तेव्हा जिभेवर त्याने निकाल घेतला होता. आपण बोलतोय वेगा शेवट पंचमी केसरी सर्जाबद्दल. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2वरून धावून सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो, पित्र लेवलला तुम्ही सेमी क्रमांक 6 पाहू शकता. नक्कीच सर्जा आणि दुर्गाच्या गाड्या कसं स्पीड लागले कमेंट करून नक्की सांगा. आणि ही गाडी आज गोलास पात्र तर झालीच, एक नंबर करेल का हे देखील कमेंट करून नक्की सांगा. फायनलसाठी पात्र झालेले सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि सर्जा आणि बादलला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.